awazkasmadecha. Kalwan आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत असलेल्या कणाशी शासकीय आश्रमशाळा शाळेतील तब्बल एकावन्न विद्यार्थिनींना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून नाश्त्यासाठी दिलेल्या चिक्की व बिस्किटे खाल्ल्यानंतरच विद्यार्थिनींना अचानक सर्दी, खोकला, ताप, उलटी, मळमळ, पोटदुखी व जुलाबसारखा त्रास जाणवू लागल्यानं एकच खळबळ उडाली. आश्रमशाळा प्रशासनानं विद्यार्थिनींना तातडीनं कणाशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. यातील पाच ते सहा विद्यार्थिनीची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच कळवणचे आमदार नितीन पवार तत्काळ रुग्णालयात दाखल होत विद्यार्थिनींची विचारपूस केली. तसेच विद्यार्थिनींवर योग्य उपचार करण्याच्या सूचना वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या. प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांनी रुग्णालयात येत विद्यार्थिनींची विचारपूस केली. वैद्यकीय अधिकारी यांनी मुख्याध्यापकांशी चर्चा करून माहिती घेतली. दूषित पाणी किंवा जेवणामुळे विषबाधा झाली असल्याची शक्यता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. दरम्यान अन्नाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले असून अहवाल प्राप्त होताच दोषींवर कारवाई करण्याचे संकेत प्रशासनाकडून देण्यात आले. विद्यार्थिनींना विषबाधा झाल्यानं पालकवर्गामधून चिंता व्यक्त होतीये.
त्याच्यामधून अँटीबायोटिक वगैरे चालू आहे त्याचं.
त्यांना पण व्हायरल आहे ना?
व्हाय व्हायरल आहे त्यांना. तिला फक्त नशे वॉमिटिंग आहे, जेवणामुळे झालं म्हणे आणि उलटी झाली म्हणे.
अरे कुठे चल ना तू पुढे. बघ ना कुठे. हा. हा, काय आहे मॅडम? काय मुलींचं काय गोंधळ आहे? हा? ते कोण आहे मोबाईलवर? कशाला मोबाईल बोलता? त्यांना बोलवा नाही तर व्हीसी बंद करा, इथं बोलवा. का पोरी मेल्यावर तुम्ही येणार सगळे? बंद करा ती व्हीसी. बोलवा तर कोण आहे?
सर सर असा विषय आहे, व्हायरल व्हायरल बस बस व्हायरल इन्फेक्शन जास्त वाढलं आहे सर.
बैस बैस बैस. कशाने?
अं, त्यांचे ते आता हायजिनिक मेंटेन नसेल किंवा मग
नाही ना, ते बाहेरचं जेवण आहे ना, कुठून येतंय जेवण?
फूड वगैरे चेंजेस झालेले आहे सर.
हा, कशाला राहू?
कनाशी शाळेच्या मुलींच्या इथे दवाखान्यामध्ये ॲडमिशन झालेले म्हणून आम्ही इथे आलेले होतो आणि सगळ्या मुलांच्या तपासणी झालेले
एक ग्लुकोज थोडासा आणि पाणी घेऊन या. डेक्स्ट्रोज पावडर असली तरी चालेल.
झालेलं आहे.
आणि ज्यांच्या ज्यांच्या ओ पी डीमध्ये तपासणी झालेले, त्याच्या वातावरण किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे ताप झालेले, सर्दी, खोकला, त्यांच्यासाठी सगळा अ, डॉक्टरकडून त्यांना दवाई आणि ट्रीटमेंट झालेले होतं. आणि ज्यांच्या अ, थोडासा सिरियस आहेत त्यांना आपण अ, तिथे ॲडमिश ॲडमिट केलेले होतो आणि त्यांचे उपचार चालू आहेत. आणि आम्ही अ, हे अ, त्यांच्या ताप किंवा त्यांच्या आरोग्याच्या विषयावर पूर्ण कारवाई करून आणि त्यांच्या कसं मुले झालेले आहेत त्यांच्यावर आपण निर्दिष्ट करून त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.